रामेश्वर कलेक्शन या नावाने एक आम्ही अ, कपड्याची ब्रँच येवल्यात चालू केली होती अ, आणि अ, आजही पण चालूच आहे. अ, दोन हजार वीस ते दोन हजार बावीसपर्यंत एक अ, येवलेकरांचा व इतर अ, मित्रपरिवारांचा बऱ्यापैकी प्रतिसाद अ, लाभला. अ, तो प्रतिसादाने अ, त्या दुकानाची घोडदौड एक शूटिंग शर्टिंगपासून तर रेडीमेड, रेडीमेडनंतर किड्सवेअर अशा पद्धतीनं एक घोडदौड चालू झाली. आणि त्या घोडदौडीनंतर एक दोन हजार बावीस साली एक विपरीत घटना अ, आमच्या आयुष्यात घडली आणि त्या विपरीत घटनेचे अ, अ, खूप मोठे परिणाम आम्हाला अ, अ, भोगावे लागले. आणि त्यामुळं अ, हे रामेश्वर कलेक्शन ही जी ब्रांच अ, गेली दोन वर्ष बंद राहिली, म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस असं चोवीस वर्षापर्यंत. आणि नंतर आम्ही अ, ते दुकान अ, परत सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु अ, बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्के लिंक त्या दुकानाची बिघडलेली होती. त्या दोन का वर्षाच्या काल कालावधीमध्ये अ, ही, अ, बऱ्यापैकी अ, जे आमचे ग्राहक वर्ग होता तो इतर दुकानांना जोडला गेला आणि तो तिकडं जोडल्या गेल्यामुळं अ, आमची बऱ्यापैकी कनेक्टिव्हिटी बंद झाली. आणि मग आम्ही वेगवेगळ्या कन्सेप्ट, वेगवेगळ्या स्कीम, वेगवेगळ्या ऑफर ह्या अ, ग्राहकांना देण्याचा प्रयत्न केला, परंतु पाहिजे तसा प्रतिसाद काही मिळाला नाही. मग अ, प्रतिसाद नाही मिळाला, मग त्यावेळेस आम्ही डिसिजन घेतला का आता अं, दुकान बंद करणं हाच पर्याय आहे. कारण अ, ह्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी लोकांचं देणे वाढलं, अ, व्यापाऱ्यांचे देणे वाढलं, अ, देणे बाकी होतं आणि मित्रपरिवारांकडून पैसे घेतले होते ते पण देणं बाकी होतं आणि अ, स- एकंदरीत खर्च वगैरे या सगळ्या गोष्टी थांबायला तयार नव्हतं. मग इन्कम येणारा सोर्स आणि आउटगोईंग याच्यामधलं तारतम्यच जमत नव्हतं. मग आम्ही एक वेगळा कन्सेप्ट, सॉरी, वेगळ्या पद्धतीनं काम करायचं अ, ठरवलं. पण तरीही काही अ, प्रकारचा रिस्पॉन्स आम्हाला अ, ह्या रामेश्वर कलेक्शनमध्ये मिळाला नाही. आणि मग अ, देणेदारी वाढल्यामुळं आम्ही इतर बँकेकडं कर्ज मागण्यासाठी गेलो का अ, कर्ज पाहिजे म्हणून, परंतु अ, आम्हाला बँकेने अ, बऱ्यापैकी कर्ज नाकारलं. आणि कर्ज नाकारल्यामुळं अ, अ, लोकांचे फोन चालू झाले, लोकांचे देणेदारांचे कॉल चालू झाले, व्यापाऱ्यांचे कॉल चालू झाले, मित्रपरिवारांचे कॉल चालू झाले, कारण बऱ्यापैकी त्यांनी सांभाळलं होतं. परंतु त्यांची एक इकॉनॉमिकल सोर्स दोन तीन चार वर्ष झाले तर ते देणं बाकी होतं. तर मग अ, मी आणि माझी मिसेस मी आणि माझी मिसेस अ, आम्ही दोघांनी मग ठरवलं आपण आता अम, हे दुकान बंद करूया. मग आम्ही पूर्ण डिस्कशन केल्यानंतर अ, दुकान बंद करण्याचा डिसिजन फायनल झाला आमचा. मग अ, दुकान बंद करायचं तर तो दुकानातला माल अ, विकायचा कसा याच्यापासून सुरुवात चालू झाली. मग आम्ही अ, एक मालेगावला जे अ, बऱ्यापैकी लॉटमध्ये माल घेतात त्या लोकांशी संपर्क केला. त्या लोकांशी संपर्क केल्यानंतर एक गोष्ट त्यांच्याशी बोललो, पण त्यावेळेस ते खूप कमी दरात त्या वस्तू मागायला लागले. म्हणजे आम्ही जी पर्चेसिंग केली त्याच्या त्या पर्चेसिंगच्या निम्म्या रेटमध्ये मागायला लागले. तर मी परत म्हटलं, मिसेस आम्ही दोघं बसल्यानंतर परत एक गोष्ट आम्ही परत चर्चेत विषय घेतला. अरे म्हटलं असं जर होत असेल तर आपलं बऱ्यापैकी म्हणजे खूपच नुकसान होईल, कारण ऑलरेडी नुकसान झालेलं आहे, परत त्याच्यात नुकसान होईल. मग आम्ही परत एक वेगळी आयडिया केली की आपण आलेल्या रेटमध्ये हा माल कस्टमरांना विकून टाकू, म्हणजे ग्राहकांना विकून टाकू. कारण ग्राहकांना जर त्या रेटमध्ये जर तो माल विकला तर त्यांचाही पण फायदा होईल आणि आपले पैसे रिकामे होतील. म्हणून तीन जून दोन हजार पंचवीसला ती कन्सेप्ट आम्ही मार्केटमध्ये आणली आणि एक सोळा तारखेपर्यंत बऱ्यापैकी एक दोन हजार रुपयाचंच कस्टमर डेली व्हायचं आणि आम्ही आलेल्या रेटमध्ये. पण काही मार्केटिंग फील्डमधले जे कस्टमर होते त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादामुळे आम्हाला खूप सहकार्य भेटलं. आणि ते सहकार्य भेटल्यामुळं काय झालं, आम्हाला कस्टमरांपर्यंत ते मार्केटिंग फील्डनुसार पोचता आलं. अशा पद्धतीनं आम्ही सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर सोळा नंतर जी दुकानाने ग्रीप घेतली तर ती साधारणपणे जू जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंत त्या एवढ्या कालावधीत आमची एक गोष्ट लक्षात आली की आपण हा धंदा करू शकतो, पण आपल्याला त्याचे कमी दरात विकावं लागेल, कमी मार्जिनमध्ये विकावं लागेल, क्वालिटी चांगली द्यावं लागेल आणि प्रॉफिटचं मार्जिन कमी करावं लागेल. आपण मार्केटमध्ये शंभर टक्के टिकू शकतो. आणि मग आम्ही लक्ष विचार केला का आता ह्याच पद्धतीनं आपण धंदा करू शकतो. आणि खरोखर तो मराठा महासेल या नावारूपाला आला आणि एकदम जोरात ती कन्सेप्ट चालू झाली. त्यानुसार आम्ही व्यवसाय करायला सुरुवात केली आणि अवघ्या साडेतीन महिन्यामध्ये पूर्ण स्टॉक क्लिअरन्स झाला, सगळा सॉल्ड आउट झाला. आणि खूप खूप धन्यवाद त्या ग्राहकांचे ज्यांनी आम्हाला परतीच्या काळात प्रतिसाद दिला, त्यांचे खूप खूप धन्यवाद.